नाही ना फ्रिक्वेन्सी त्यांची. काय वाटतं तुम्हाला निखिल सर?
नाही, खरं आहे, खरी गोष्ट आहे.
हां,
म्हणजे जे काही रासायनिक खत आहे त्यांचा वापर खूप कमी प्रमाणात.
बरं, फवारणी किती दिवसांनी करता तुम्ही साधारणतः?
फवारणी 3 दिवसांनी, 2 दिवसांनी, जसं वातावरण येईल तसं.
म्हणजे आत्तापर्यंत म्हणजे ह्या स्टेजपर्यंत तुम्ही 3 दिवसांनी करताय म्हटलं, इथून पुढे तुमचे फवारणी पण कमी होणार आहे.
हो.
आणि क्लीननेस किती बघा मालावरती तुम्ही सर, याच्यामध्ये बघा रोगराई वगैरे ते बघितले ना, तर कुठल्याही प्रकारचं काही असं रोगाचं काही तुम्हाला वाटतंय का?
नाही. काही नाही.
काही भीती वाटते का याच्यामध्ये काही?
नाही, काही नाही.
ओके, म्हणजे यापुढे तर साधारणतः अजून आता किती दिवसात झाला आहे म्हणे हा प्लॉट?
60 दिवसात.
60 दिवसात झाला आहे.
हो.
म्हणजे अजून साधारणतः व्हरायटी कोणती आपण विचारली नाही मागाशी तुम्हाला?
थॉम्सन.
थॉम्सन आहे.
हो.
म्हणजे साधारणतः अजून एक 70 दिवस, 60 ते 70 दिवस अजून घेईल, बरोबर आहे.
हा.
तर मग अजून त्याची साईज वगैरे तर भरपूर होईल ना?
हो, साईज होईल ना अजून.
ओके, मागच्या वर्षीपर्यंत तुम्ही हे वापरत नव्हते, काय अनुभव होता मागच्या वर्षापर्यंत तुमचा?
नाही. मागच्या वर्षी असं झालाच नाही बाग.
हां, काय परिस्थिती?
असं झालाच नाही.
का हो पाटील, या ना, तुम्ही शेजारीच होते ना?
हो.
मग मागच्या वर्षी या इकडे या. मागच्या वर्षी या प्लॉटची कंडिशन काय होती? तुम्ही शेजारी होते ना, काय कंडिशन होती?
हो. मागच्या वर्षी तो आलाच नाही, पातळ होता एकदम.
हां, एकदम किती आला असेल हा भाग मागच्या वर्षी?
मागच्या वर्षी काय 50 एक क्विंटल गेला फक्त 4 एकरात.
4 एकर.
काय सांगताय?
हो ना.
म्हणजे 4 एकरामध्ये
50 एक.
50.
50 क्विंटल, मग हे पण विश्वास ठेवण्यासारखी गोष्ट नाही आहे. हां, मग कसा विश्वास ठेवायचा बा?
नवीन.
आज ह्या बागेला एवढं सुंदर फळ लागलेलं आहे, आता ह्या वर्षी किती जाऊ शकतो तुम्हाला काय अंदाज वाटतो एक?
हा, जाईल 7-8, 600-700 क्विंटल जायलाच पाहिजे.
हां, बरोबर आहे.
700 क्विंटल.
म्हणजे ह्या वर्षी बरोबर आहे, म्हणजे जवळजवळ 600-700 क्विंटल जाऊ शकतो ह्या वर्षी.
4 एकर आहे तो. जाऊ शकतो हो.
आणि मागच्या वर्षी डायरेक्ट किती किती मोठा बदल आहे हा, 50 क्विंटल आणि 600-700 क्विंटल.
50 क्विंटल. बरं आहे.
या ना पुढे, एवढा मोठा उत्पादनामध्ये बदल होतोय. म्हणजे टेक्नॉलॉजी तुम्ही जी वापरली आहे ती तिचा वापर तुम्हाला परिणाम दिसतोय.
दिसतोय.
हां, मागच्या वर्षी का बरं एवढा कमी आला होता?
दिसतोय. मागच्या वर्षी मागं पुढे छाटला होता आम्ही.
आणि तरीसुद्धा पण मग मागं पुढे जरी छाटला तुम्ही तरी पण मग एवढं कमी उत्पन्न नाही यायला पाहिजे.
हो. म्हणजे औषध वापरलेच नाही ना आम्ही तुमच्या.
मागच्या वर्षी Soil charger वगैरे काहीच नव्हतं.
नाही. नाही, काही नव्हतं.
ओके ओके, म्हणजे फक्त खरड छाटणी पण सुरुवात केली तर त्याचा यावर्षी एवढा परिणाम आहे.
हो. परिणाम झाला.
तुम्हाला कसं वाटतंय, हे बरोबर बोलताय ना?
हो, बरोबर आहे.
मग तुम्हाला जर खर्च केला आणि त्याचं जर उत्पादन अशामध्ये मोठा बदल मिळाला तर द्राक्ष शेती जे लोक कंटाळलेत त्याच्यामध्ये बदल होईल की नाही?
हम्म. होईल ना मग.
ओके, चालेल, thank you.